पालघर जिल्ह्यातून एक दुःखद बातमी. आधार प्रतिष्ठानचे अध्यक्ष, समाजसेवक तसेच तारापूर औद्योगिक क्षेत्रातील टेक्नो इंजिनिअरिंगचे मालक महेंद्र सिंग यांचे दुःखद निधन झाले आहे. त्यांच्या निधनामुळे सामाजिक आणि उद्योग क्षेत्रात हळहळ व्यक्त केली जात आहे. आधार प्रतिष्ठानच्या माध्यमातून हजारो गरीब आदिवासी जोडप्यांचे विवाह सोहळे पार पाडणे तसेच सामाजिक कार्य करणे, नुकत्याच पार पडलेल्या बोईसर वर्षा मॅरेथॉनचे आयोजन आधार प्रतिष्ठानच्या माध्यमातून त्यांनी केले होते. त्यावेळेस ते त्या कार्यक्रमात उपस्थित होते. महेंद्र सिंग यांनी अनेक वर्षे समाजकार्यात सक्रिय सहभाग घेतला होता. शालेय गरीब विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करणे, इतर मदत करणारे उपक्रम राबवण्यात त्यांचा सहभाग असायचा. तसेच सामाजिक उपक्रम, जनसेवा आणि औद्योगिक क्षेत्रातील त्यांच्या योगदानाची नोंद कायम राहील. त्यांच्या अचानक निधनाने बोईसर तारापूर परिसरात शोककळा पसरली आहे. त्यांचे स्वास्थ्य बिघडल्यामुळे त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. त्यावेळेस त्यांची प्राणज्योत मालवली. आपण पाहत रहा निर्भीड समाचार.